जय हरी माऊली. मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. माऊली माऊलीच्या गजरात, हरिनामाच्या जयघोषात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा दिवे घाटाची अवघड चढण पार करून आज पुरंदर तालुक्यामध्ये दाखल होतोय. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे धाकटे बंधू श्री संत सोपान काका यांचा समाधी मंदिरामध्ये आपण आहोत. श्री संत सोपान काकांचा पालखी सोहळा देखील उद्या या ठिकाणावरून सासवड येथून पंढरपूरकडे प्रस्थान करतोय. कसा राहणार आहे संतश्रेष्ठ सोपान काकांचा पालखी सोहळ्याचा प्रवास, काय आहे नियोजन, या बाबतीत आपण जाणून घेणार आहोत पालखी सोहळा प्रमुख हबप त्रिगुण गोसावी महाराज यांच्याकडून. नमस्कार महाराज. रामकृष्ण हरी. सध्या आता जर बघितलं तर आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हा दिवे घाट पार करून पुरंदर तालुक्यात दाखल होतोय आणि उद्या धाकटे बंधू त्यांचे श्री संत सोपान काका यांचा पालखी सोहळा मार्गस्थ होतोय. यावर्षी काय नियोजन, कसं नियोजन आहे, कसा राहणार आहे प्रवास?
या वर्षी एक दिवस कमी आलेला आहे, म्हणजे तिथीचा क्षय आल्यामुळे आमचा 13 दिवसाचा प्रवास आहे, त्यामुळे आम्हाला एक मुक्काम कॅन्सल करावा लागतो. तर सालाबादप्रमाणे बाकीचे सगळे मुक्कामाचे ठिकाणं तीच आहेत. उद्या प्रस्थान होणार आणि आम्ही 5 तारखेला, 5 जुलैला पंढरपूरला दशमीच्या दिवशी पोहोचणार.
यावर्षी काय नवीन उपक्रम आहे? दरवर्षी संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्यामध्ये एक नवीन काहीतरी उपक्रम असतो, यावेळेला काय संकल्प आहे?
संत सोपान काकांचा पालखी सोहळा हा एक शिस्तप्रिय सोहळा म्हणून जाणलाच जातो, तर ती शिस्त आम्ही कायमच ठेवणार आहे. संत सोपान काकांचा सोहळा एक वाढता सोहळा आहे. आपण जर लक्षात घेतलं तर गेल्या 5 वर्षामध्ये एक मोठ्या प्रमाणात दिंड्यांची संख्या वाढत असते, तशी या वर्षीही वाढलेली आहे. या वर्षी, मागच्या वर्षी 109 दिंड्या होत्या, या वर्षी आता 115 दिंड्या आमच्यासोबत चालणार आहेत. इतर सर्व गोष्टी म्हणजे गायनाचे एवढे आपुलिया छंदे मनाच्या आनंदे आवडीने या प्रयत्नी तर जातोच जातो, पण आम्ही शक्य असेल तिथे वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेत असतो. शक्य असेल तिथं अनेक अशाच उपक्रमांना की जिथं गावामध्ये एक त्याचा कायम उपयोग होईल अशा वाटेने काय उपक्रम सुरू असतात.
संत सोपान काकांचा जो पालखी सोहळा आहे, या तुम्ही जसा आता उल्लेख केला की त्यामध्ये वारकऱ्यांची संख्या वाढतीये, यावर्षी तसं जर बघितलं तर पाऊस हा सुखकारक मानला जातोय, तसं याचा परिणाम पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांच्या संख्येवरती होऊ शकतो का?
नाही, नक्कीच होतो. कारण काय, वरुण राजांनी यावर्षी आपण जर बघितलं तर वेळेच्या अगोदर हजेरी लावलेली आहे. पेरण्या करायच्या का नाही हे म्हणेपर्यंत पाऊस इतका झाला की पेरण्यांची परिस्थिती आली आणि पेरण्या झालेल्या आहेत. आता पेरण्यांवर बहुतेक आपण जर बघितलं तर ग्रामीण भागातील समाज हा मोठ्या प्रमाणात पालखीमध्ये सहभागी असतो आणि पाऊस उशिरा झाला तर साधारण सुरुवातीला समाज कमी राहतो आणि पेरण्या करून नंतर समाज वाढतो. परंतु आता पेरण्या झाल्यामुळे आजच दिसायला लागले की फार मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांची संख्येमध्ये वाढ होणार आहे यावर्षी.
एकंदरीतच तुम्हाला शुभेच्छा आहेत. पालखी सोहळ्याचं उद्या प्रस्थान होणार आहे. या वर्षी जर बघितलं आपण तर दिंड्यांची संख्या वाढती आहे. एकंदरीत काय की संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्याचं देखील आता त्या पद्धतीने, म्हणजे पूर्वी थोडीशी संख्या कमी होती, परंतु आता मग नावारूपाला येतोय पालखी सोहळा, काय म्हणाले याबाबत?
नाही, नक्कीच आलेला आहे आणि हा वाढतच राहणार. म्हणजे हे काळाचीच ही देण आहे की पालखी सोहळा वाढत राहणार. पण त्याचा एक फायदा असा आम्हाला झालाय की सरकारने सुद्धा यामध्ये चांगलं लक्ष घातलेलं आहे. सरकार हे बघ, शेवटी मी किती काही म्हणलं की माझा मोठा आहे का छोटा आहे सोहळा, काही लोक थोडंसं जास्ती वाढवून सुद्धा सांगतात. प्रत्येकाची एक हे असते की आमचा सोहळा फार मोठा आहे, आमचा सोहळा फार मोठा आहे. पण गव्हर्नमेंटची स्वतःची एक एजन्सी, मोठी यंत्रणा आहे आणि दरवर्षी जर तुम्ही बघितलं तर सोयी सुविधा ज्या पूर्वी फक्त संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याला पुरवल्या जाते, कारण की ते फार मोठे सोहळे आहेत, तर तशा प्रमाणात सोयी सुविधा आता संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्याला पुरवले जातात. आता
काय काय पुरवलं जात आहे?
आता आजपासूनच बघितलं तर आज माऊलींचा जो सोहळा सासवडकडे येतो, माऊलीचा समाज इतका मोठा आहे की त्याचा बराचसा समाज आदल्या दिवशी किंवा आज सकाळीच सासवडमध्ये पोहोचलेला असतो. सासवडमध्ये पोहोचल्यावर त्यांची एकच ध्येय असतं की सोपान काकांचं दर्शन घेणं. आपण बघताय मागं लाईन ही खालपर्यंत गेलेली आहे. आता ह्याचं नियोजन पूर्वी आम्हालाच करावं लागायचं, पण आम्ही जेव्हा ही बाब निदर्शनास आणली प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या, आज चांगल्या प्रमाणात त्याचं नियोजन केले त्यांनी, पोलीस अधिकारी मोठ्या प्रमाणात दिलेले आहेत. तशीच आमची विनंती होती की रस्त्याने आम्ही ज्या जातो, कारण का इथनं माऊली निघतात, तिकडनं तुकोबाराय असतात, असे हे सगळे ऑर्गनाईज वाहन व्यवस्थापन जे आहे, ट्रॅफिक, त्याचा एक आम्हाला भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्रास व्हायचा. कारण का माऊलींचा जेजुरी येऊन जातो म्हणून आम्ही आतल्या रस्त्याने जातो, आपल्याला जर वीर मार्गे जातो तर तिकडचं जर ट्रॅफिक इकडे डायव्हर्ट केलं तर या सगळ्या बाबी आम्ही प्रशासनाला निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी उपाययोजना केलेल्या आहेत. कारण एका आमचं शिस्तबद्ध एकाच बाजूनी चालतो, पण दुसऱ्या बाजूनी दुतर्फा जर ट्रॅफिक आलं तर मग ती फार मोठी प्रश्न निर्माण होतो आणि मग ट्रॅफिक जॅम होऊन मग ते दिंडीमध्ये येऊन वाहनं जायला लागतात. तर हे सगळं यावर्षी होणार नाही असं शासनाने सांगितलेलं आहे. फिरती शौचालय वाढवून संख्या आम्हाला 1800ची दिलेली आहे. त्यामुळे आमची सुद्धा काही जबाबदारी की गावामध्ये गेल्यावर तिथं अस्वच्छता राहू नये, याला एक चांगला आता प्रतिसाद मिळायला लागलाय वारकऱ्यांकडनं सुद्धा त्याच्या वापराबद्दल.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पालखी सोहळ्यासाठी. तर मित्रांनो, हे होते त्रिगुण गोसावी महाराज, यांनी आता आपल्याला संत सोपान काकांचा पालखी सोहळा कशा पद्धतीने मार्गस्थ होणार आहे, सोहळ्यामध्ये कशा पद्धतीने व्यवस्था केली गेली आहे या बाबतीत माहिती दिली. उद्या सकाळी हा पालखी सोहळा सासवड येथून प्रस्थान करतोय, तर या पालखी सोहळ्याचं प्रस्थानाचं देखील कव्हरेज आपण CHAWADI NEWSच्या माध्यमातून करणार आहोत. तुर्तास धन्यवाद.